पनवेल महानगरपालिकेच्या अन्यायकारक, अवास्तव व जनतेच्या दिशाभूल करणाऱ्या मालमत्ता कर वसुली विरोधात शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार, शिवसेना उबाठा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाविकास आघाडीचे घटक पक्ष, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती, सामाजिक संघटना व विविध फोरम यांच्या संयुक्त विद्यमानाने बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, पनवेल येथून पनवेल महानगरपालिका कार्यालयावर पोलखोल धडक मोर्चा काढण्यात आला. पनवेल महानगरपालिकेने नुकतीच शास्ती माफी जाहीर केल्याने पनवेलमध्ये देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे यांच्यासह राज्य सरकारचे आभार मानणारे बॅनर लावण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात शास्ती माफीचे गाजर दाखवून मालमत्ता करावर व्याज लावून अधिकचे पैसे पनवेलकर नागरिकांकडून लुबाडले जात असल्याचा आरोप करत पहिल्या 5 वर्षाचा मालमत्ता कर माफ करण्यात यावा, तसेच ठाणे, नवी मुंबई आणि मुंबईप्रमाणे गावठाणातील दराप्रमाणे मालमत्ता कर आकारण्यात यावा या मागणीसाठी पनवेल महानगरपालिकेवर हा पोलखोल धडक मोर्चा काढण्यात आला. नुसती शास्ती नाही तर संपूर्ण कर माफी व्हावी ही घोषणा करण्यात आली. महापालिकेच्या आवारात झालेल्या मोर्चात पोलिसांच्या मध्यस्थीने एक शिष्टमंडळ पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांना भेटून निवेदन देण्यात आले. आमच्या मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पोहोचवा व लवकरात लवकर त्यांच्यासोबत आमची बैठक लावा अशी विनंती आयुक्तांकडे करण्यात आली. जर लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली नाही अथवा यावर तोडगा काढला नाही तर गणपती संपल्यावर उग्र आंदोलन करून पालिकेचे कामकाज बंद पाडू असा इशारा बाळाराम पाटील यांनी दिला.
यायची वेळच आली नसती. मला आठवतोय तो दिवस, महात्मा गांधी मैदानात आपण एप्रिलच्या दुपारी बसलो होतो. 12-12:30च्या वेळेस आपण बसलो होतो. खाली तापलेलं कॉन्क्रीट आणि वरती सूर्यनारायण यांच्यामध्ये मी सुरुवातीला बसलो, नंतर 2-2.5 हजार लोक आपण बसलो. तदनंतर या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना उपरती झाली, नाही तुम्ही बसायला खाली काहीतरी सतरंजा वगैरे टाका, सावलीला मंडप करा. आजही तीच परिस्थिती आहे. आपण पैसे भरायला तयार होतो, पण अगदी काल संध्याकाळपर्यंत या सत्ताधाऱ्यांनी, या प्रशासनानं आपल्याला होर्डिंग दिले नाही. प्रयत्न हा होता की लोकांपर्यंत मोर्चाचा विषय जाऊ नये आणि लोक या मोर्चाला येऊ नयेत. पण सामाजिक संघटनेमधून मधून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो की आपण अतिशय जमिनीवर कर या ठिकाणी दंड भरून खुश आहे. पनवेलकर देवेंद्रजींचं अभिनंदन करतोय, पनवेलकर एकनाथ शिंदेचं अभिनंदन करतोय, पनवेलकर महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतोय. हे जे वातावरण होर्डिंगच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केलेला होता त्याच्यावर धोधो पाऊस आपण पाडलेला आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. आणि तुम्ही जरी होर्डिंग दिले नाहीत, आम्हाला बॅनर्स लावू दिले नाहीत, तरी जनतेच्या मनातला विषय आहे, जनता धावून येते, हा दाखलाही आपण या ठिकाणी दिलेला आहे, त्याबद्दल तुझं अभिनंदन करतो. या ठिकाणी माझ्या सहकार्यांना एकेकाला बोलण्याची विनंती मी करतोय, पण साऱ्यांना आपल्या समक्ष जाहीर विनंती करतो की आपल्याला
तुमच्या हद्दीमध्ये बार चालू आहेत, बार, पण चला तुम्हाला एक बार फोडताना आला. आमचे साहेब एकदा बोलले, आम्ही रात्रीच्या रात्री बार फोडून दाखवला. आहे हिंमत यांच्यात? काही काही दिवसांपूर्वी आपल्यासाठी किती लाजीरवाणी गोष्ट आहे बघा. हे तुमचे आमदार, हे आपले, तुमचे नाही, सॉरी, त्यांचे आमदार, हे त्यांचे आमदार सारखे सांगत असतात, मी मुरलीधर मोहोळांना भेटलो, मी मुख्यमंत्र्यांना भेटलो, प्रस्ताव पाठवला, केंद्रात प्रस्ताव आहे, स्वर्गीय दिबा पाटलांचंच नाव देणार. आणि ज्यावेळी ते पाहणी करायला आले एकनाथ शिंदे, फडणवीस, त्यांच्या हातामध्ये एक विमानाचं तिकीट होतं, तुम्ही नीट बघितलं, थोडं झूम करून बघा, त्याच्यावर बॉम्ब लिहिलं, BOM, BOM bomb. हा मुंबई एअरपोर्टचा कोड आहे, तोच कोड तुम्ही इथे दाखवताय. कशावरून आम्ही मानायचं तुम्ही स्वर्गीय दिबा पाटलांचं नाव देणार आहेत? ही महानगरपालिका इकडे बोर्ड लावते नवी मुंबई एअरपोर्ट. मला आश्चर्य वाटतंय अजून ते बोर्ड राहिले कसे? कसं काय वाटत नाही आपल्याला? ज्या दिबा पाटलांमुळे 12.5% जमिनी तुम्हाला मिळाल्या, त्या दिबा पाटलांचं नाव अजून हे देऊ शकत नाहीत. आणि हे महानगरपालिका तुमच्या नाकावर टिचून बोर्ड लावते, अजून ते बोर्ड राहिले कसे? महानगरपालिकेला इथून आता आव्हान देतोय, 10 दिवस आहेत, 10 दिवसात बोर्ड काढायचे. ते 10 दिवसाचं बोर्ड नाही निघाले तर आमच्याकडून ते बोर्ड तोडले जातील. एक बोर्ड तुमचा ठेवणार नाही. त्याच्या.